नमस्कार मराठी मंडळी, NCPचे खासदार श्रीनिवास पाटील यांच्यावर कोसळला दुःखाचा डोंगर. तर काय आहे बातमी सविस्तर जाणून घेण्यासाठी व्हिडिओ पूर्ण पहा आणि जर आपल्या चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करून घ्या. शरद पवार गटातील राष्ट्रवादीचे खासदार श्रीनिवास पाटील यांच्यावर आज दुःखाचा डोंगर कोसळला आहे. खासदार श्रीनिवास पाटील यांच्या प्रत्येक कार्यामध्ये अतिशय हिरारीने भाग घेऊन त्यांना प्रोत्साहन देणाऱ्या आदर्श संस्कारित धार्मिक असलेल्या रजनीदेवी पाटील अर्थात खासदार श्रीनिवास पाटील यांच्या पत्नी यांचे शुक्रवारी अल्पशा आजाराने निधन झाले. त्या 76 वर्षांच्या होत्या. रजनीदेवी पाटील काही दिवसांपासून आजारी होत्या. 16 मे 1968 रोजी त्यांचा खासदार श्रीनिवास पाटील यांच्याशी विवाह झाला. त्यांनी श्रीनिवास पाटील यांना त्यांच्या प्रशासकीय, राजकीय व सामाजिक जीवनात कायम साथ दिली. आदर्श संस्कारित आणि एक धार्मिक गृहिणी म्हणून त्यांची ओळख होती. त्या उच्च शिक्षित होत्या, पण त्यानंतरही त्यांचा जुन्या रूढी परंपरा, संस्कृती जपण्याचा प्रयत्न असायचा.